Ravi Bapatale हे लातूरचे. त्यांच्या गावातील एका लहान मुलाला एच आय व्हीची लागण झाली. मुलाचे आईबाप रोजंदारीच्या कामावर मुंबईला. तिकडे गावकऱ्यांनी अज्ञानापायी त्या मुलाला कोंडून ठेवलं आणि त्या मुलाचा उपचारांअभावी मृत्यू झाला. Ravi Bapatale त्या घटनेनं सुन्न झाले. त्यांना समाजातील एच आय व्हीग्रस्त मुलाचं जीवन किती खडतर असू शकेल याचा प्रत्यय आला आणि त्यांनी अशा मुलांची आयुष्य जपण्याचा, त्यांना जगण्याचं बळ देण्याचा निर्धार केला. त्यांनी नामांकित शिक्षण संस्थेतील प्राध्यापक पदाचा राजीनामा दिला, लग्न न करण्याचा निर्णय घेतला आणि एच आय व्हीग्रस्त मुलांसाठी सेवालयची स्थापना केली. आज सेवालयात अनेक मुलं मुली बापटलेंच्या साथीनं नव्या आयुष्याकडं आत्मविश्वासानं वाटचाल करीत आहेत.